पोलीस भरतीचे स्वप्न अधुरे, धावताना युवकाचा हृदयविकाराने मृत्यू, नंदवाळ परिसरात हळहळ. नंदवाळ तालुका करवीर येथील पोलीस दलात दाखल होऊन आपल्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ देण्याचं स्वप्न पाहणाऱ्या एका तरुणाचा धावण्याचा सराव करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला. सुनील वामन कांबळे, वय 30, राहणार नंदवाळ असं या तरुणाचं नाव असून त्याच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. सुनील हा अत्यंत गरीब कुटुंबातील होता. आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारण्यासाठी तो गेल्या अनेक वर्षापासून जिद्दीने पोलीस भरतीची तयारी करत होता. सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास तो नेहमीप्रमाणे वाशी नंदवाळ मार्गावर धावण्याचा सराव करीत होता. तो अवनी संस्थेजवळ आला असता अचानक त्याच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या आणि तो जागेवरच कोसळला. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सुनीलच्या अकाली जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई वडील आणि चार बहिणी असा मोठा परिवार आहे. एका होतकरी तरुणाच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण नंदवाळ गावात हळहळ व्यक्त होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.